तेरा मैल ते माळकौठा रोडवरून जाणाऱ्या एम एच शून्य सहा बी ई शून्य शून्य एक्क्याण्णव या कारमधून एक लाख बावन्न हजार रुपयांची अवैधरित्या दारू मंद्रुप पोलिसांनी पकडली आहे. पोलिसांनी वाहन चालक मेहबूब अलाउद्दीन नदाफ, वय पस्तीस, राहणार माळकौठा, तालुका दक्षिण सोलापूर याला नोटीस देऊन सोडले आहे. दोन लाखांच्या कारमध्ये दीड लाख रुपयांचे विदेशी बनावटीच्या दारूचे बॉक्स घालून मेहबूब नदाफ सोलापुरात येत होता. खबऱ्याकडून पोलिसांना त्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मंद्रुप शहरातील कत्री चौकात सापळा लावला. काही वेळाने ती कार त्या ठिकाणी आली. पोलिसांनी कार अडवली, गाडीची झडती घेतली. त्यावेळी कारमध्ये दारूचे बॉक्स आढळून आले. कार व दारूचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक डांगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस नाईक मसलखांब, भोसले, सुतार, काळे, शेख यांच्या पथकाने पार पाडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.